नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सहा ऑगस्ट वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक आठ हजार, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे सव्वीस, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक चार हजार, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर तेराशे अकरा, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड आवक चौदाशे, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे एकतीस, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक एकोणवीस हजार आठशे, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार साठ, सर्वसाधारण दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक चार हजार एकशे पंचवीस, किमान दर सहाशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. देवळा आवक सात हजार तीनशे, किमान दर दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर तेराशे पासष्ट, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल.